सॉरी मित्रांनो, थोडासा आवाजामध्ये प्रॉब्लेम झाला होता. ठीक आहे, आवाज त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हता, सॉरी त्याबद्दल. हा ठीक आहे, तुम्ही सुद्धा एखाद्या एक कमेंट जरी केली असती तर त्या ठिकाणी कळालं असतं की आवाज या व्हिडिओला येत नाही मित्रांनो. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी आवाज क्लिअर झालेला आहे, काळजी करू नका. थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम होता जो क्लिअर झालेला आहे. आता सोलापूर भरती जे पोलीस भरतीचं ग्राउंड तुमची सुरुवात झाली एक 6 जूनला त्या ठिकाणी सुरुवात आहे. इथे ते दिसतंय मुद्दाम ग्राउंडचं चित्र त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. तर हे 6 जूनपासून सोलापूरचं गट क्रमांक 10चा आहे. सोलापूर गट क्रमांक 10 सेम तुमचं त्या ठिकाणी 1600चं ग्राउंड, 1600 मीटर. ठीक आहे, त्याचबरोबर तुमचा गोळाफेक आणि 100 मीटर सुद्धा ग्राउंड असणार आहे, 100 मीटर. हा या ठिकाणी तुमचं जे धाव चाचणी आहे त्याचं शेड्यूल दिलेलं आहे, म्हणजे 1600 मीटर, ठीक आहे, 100 मीटर आणि गोळाफेक 800 टोटल तुम्हाला त्या ठिकाणी 50 मार्क आहेत. महिलांना सुद्धा सेम 50 मार्क आहेत. 800 मीटर आहे महिलांना, 100 मीटर सेम आहे आणि गोळाफेक सुद्धा सेम आहे, बाकी बदल नाही. चालक पदासाठी त्या ठिकाणी फक्त त्यांना 1600 मीटर 30 गुण आहेत आणि गोळाफेकला 20, अशी 50 मार्काचं त्यांचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे मेरिट आहे मित्रांनो, मागच्या वेळेस कमीत कमी टार्गेट 40 मार्काचं टार्गेट ठेवा. किती मार्क?
40 मार्काचं कमीत कमी टार्गेट ठेवतो आणि 40 मार्काचं त्या ठिकाणी टार्गेट ठेवा. आवाज येतोय?
40 मार्काचं.
ठीक आहे, आवाज क्लिअर आहे. 40 मार्क टार्गेट आत्ताच्याला ठेवा. तुमचं बहुतेक शक्यता आहे त्या ठिकाणी तुमचे तेवढे मार्क कव्हर झाले असतील आत्ताच्या तुमचं जे ग्राउंड आहे किंवा तुमची जी प्रॅक्टिस आहे, आणि इतके दिवस झाले तुम्ही प्रॅक्टिस करताय, नक्की तुम्हाला 40 मार्क आरामशीर येत असतील. तर बघा सोलापूर, या सोलापूरमध्ये मागच्या वेळेस SRPचं कट ऑफ किती लागलं होतं, ठीक आहे. आता SRPला तुम्हाला 5 किलोमीटर आहे, त्यामुळे ग्राउंडला मुलाला जास्त मार्क येतात. काय SRPला 5 किलोमीटर असल्यामुळे मार्क ग्राउंडला मुलांना जास्त येतात, त्यामुळे सोलापूरचं मागचं ग्राउंडचं कट ऑफ त्या ठिकाणी किती लागलं होतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय, अर्थात मुंबई पोलीस धरूया, मुंबई पोलीसची तयारी करताय, ठीक आहे. मुंबई पोलीस ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना ग्राउंडला वेळ मिळेल मित्रांनो. मुंबई पोलीस फॉर्म भरला यांना ग्राउंडला थोडा यांच्यापेक्षा एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे. मुंबई पोलीसवाल्यांना वेळ मिळणार आहे, इथं लिहितोय बघा, नक्की मिळणार आहे, काळजी करू नका, ठीक आहे. मग यांचं ओपनचं कट ऑफ मागच्या वेळेस 40 मार्काला लागलं होतं. किती मार्क? 40 मार्क. तर एवढं मार्क घेण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करा, नक्की तुमचं त्या ठिकाणी पोलीसमध्ये आणि लेखीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या सोबत आहे. कालपासून आपण लेखीचे पेपर फ्रीमध्ये सुरू केलेले आहेत. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा आपण लाईव्ह असू नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू, ठीक आहे. चला ग्राउंडला सुरुवात करा. आता ग्राउंड 2 टाइम करा, 2 वेळा ग्राउंड करा. आता ग्राउंड 2 वेळा करा मित्रांनो, सकाळ संध्याकाळ ग्राउंड सध्या करा. सध्या त्याला सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम त्या ठिकाणी ग्राउंडला. कशामुळं? कारण तुमची डेट आलेली आहे लवकर, त्यामुळे सध्या आता 2 टाइम करून घ्या आणि पायाला इजा न होऊन देता ग्राउंड करा. दुसऱ्या गोष्टी तुमच्या काही त्या ठिकाणी प्रॉब्लेम असतील, ग्राउंड थोडंसं 1600 होत नाही यार, गोळा जात नाही, तर गोळ्या जाण्यासाठी टेक्निक काय आहे, ठीक आहे. तर टेक्निक तुम्हाला उद्याच्याला किंवा आजच सांगतो. टेक्निक गोळ्याची एकदम सोपी ट्रेक, फक्त त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी व्यायाम प्रकार आहे ते केलं आणि तुमची त्या ठिकाणी गोळा फेकण्याची टेक्निक तुम्ही अवगत केली तर गोळा आउट ऑफ जातो. ते मी उद्या घेतोय किंवा आज त्या ठिकाणी घेऊन जाईल. ओके, चला थांबतोय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. हा, आणि महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या. आणि पोलीस भरती 2024 नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, त्यात फक्त पोलीस भरती, पोलीस भरती व्यतिरिक्त तुम्हाला एकही त्या ठिकाणी काहीच मिळणार नाही. पोलीस भरती 2024 नावाचं मराठीमध्ये पोलीस भरती 2024 आपलं चॅनल आहे, ठीक आहे, ते सुद्धा टेलिग्रामचं जॉईन करा. आणि श्री अकॅडमी आहे ज्यामध्ये तुम्हाला उद्यापासून फ्रीमध्ये लेक्चर पाहायला मिळते. थांबतोय.